नमस्कार. अश्विन पूर्णाजीला म्हणत असतो, आजी तू जरा शांत हो, मला कळतंय, सगळं समजतंय. तेव्हा लगेच प्रिया मधी बोलणार तेवढ्यात अश्विन प्रियावरती आवाज चढवतो आणि म्हणतो, आवाज खाली. तन्वी, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय, याला जबाबदार तू आहेस. तन्वी, मुळात तुझं वागणंच कधी चुकत नाही असं तुला वाटतं. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा आता त्रास व्हायला लागलाय. काय करावं तेच कळत नाही. मला तर समजतच नाही की कसं वागावं ते. पण प्लीज तन्वी, पुरे कर, कारण तुझं हे वागणं आता खूपच मनाला जिव्हारी लागल्यासारखं झालंय. मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया अश्विनला बोलते, तू माझ्यावरती आवाज चढवतोयस, माझ्यावरती? अश्विन, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती आवाज चढवायची? तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस तन्वी, गप्प बस. अगं काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून तू अशी वागतेस. अगं असं का करतेस तेच मला कळत नाही. प्लीज जरा विचार कर ना गं बाई, नको ना असं वागूस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, म्हणजे मी चुकीचं वागतीये मी? अरे पण मी काय चुकीचं वागले ते तरी मला सांग. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही गं बाई, तू काही चुकीचं वागतच नाहीस. अगं चुकतोय तर आम्हीच, पण तुला कसं समजवायचं तेच कळत नाही. प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या सगळ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मुळात तुझं हे वागणंच चुकीचं आहे, तुलाच कळत नाही. आणि आता तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. प्लीज तू जर का थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, मी किती वेळा सांगितलं तू जरा शांततेने घेत जा तन्वी, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्यानी बोलते, म्हणजे आई तुमचं हेच म्हणणं आहे की माझंच चुकलं? आई स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय. आई जर का तुम्ही हा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, तू माझं काय करायचं आणि काय नाही ते तू सांगू नकोस. तो माझा प्रश्न आहे, मी बघेन. तू स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ती. मुळात तुला हे सर्व वागायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. आता तर विषयच खलास. आता तर या विषयावर बोलण्यापेक्षा हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, अरे बापरे, तुला खरंच वाटतं मम्मा की हा विषय इथल्या इथे थांबेल? मला नाही वाटत मम्मा.
कारण तन्वी कोणताच विषय असा सहजासहजी थांबूच देणार नाही. तन्वीला प्रत्येक विषयामध्ये ढवळाढवळ तर करायचीच असते आणि त्यासाठी तन्वी काहीही करेल, बरोबर ना तन्वी? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अर्जुन तू जरा गप्प बस, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही अर्जुन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी गप्प बसू? मी गप्प बसून काय होणार आहे तूच सांग. मुळात तुझं वागणं बदलणार नाही की तू बदलणार नाहीस. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी, अर्जुन सर, तुम्ही जरा शांत व्हाल का? तुम्ही दोघंही शांत झालात तर बरं होईल, कारण मुळात तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. प्लीज जरा शांततेने घ्याल का? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच मला ताणायचा नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळं काही व्यवस्थित करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळ्या नीट गोष्टींचा विचार केला आहे. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, काय आहे ना, खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. मुळात या गोष्टीचाच मला त्रास व्हायला लागलाय. पण कुणाला काही फरकच पडणार नाही ना. मुळात आपण काय वागतोय काय नाही याचा जरा तरी विचार केला पाहिजे. आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे
आता काहीही झालं तरीसुद्धा गोष्टी हाताबाहेरच गेल्यात.
तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, पुरे करा, काय चाललंय अर्जुन सर तुमचं? अर्जुन सर का तुम्ही असं वागता आणि का स्वतःला त्रास करून घेताय? प्लीज अर्जुन सर स्वतःला थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय. Please Arjun sir please. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. काही झालं तरीसुद्धा हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि कदाचित या सर्व गोष्टी विचित्र घडतील. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मोठ्यानी पूर्णाजी बोलते, तन्वी पुरे कर, तुझ्यामुळे या घरात वाद होत आहेत, तुझ्यामुळे या घरातल्या लोकांना किती त्रास होतोय ते बघ जरा. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, कारण आता मला ही गोष्टच पटत नाही.
खरं सांगायचं तर आता मला ही गोष्ट पूर्णपणे बंद करायची आहे म्हणजे आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना मला जरा रूममध्ये घेऊन चल. तेव्हा लगेच कल्पना पूर्णाजीला रूममध्ये घेऊन जाते. त्यावेळेला लगेच प्रिया पुटपुटते, झालं आता सगळं काही हिच्या मनासारखं झालं. मुळात काहीही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीवर विचार करायचाच नाही. तेवढ्यात लगेच सायली बोलते, तन्वी अगं गप ना गं बाई, का तुझ्यामुळे सगळ्यांनाच वेठीस धरतेस, जरा गप्प बस. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, सायली जाऊ देत, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. आणि नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव सायली, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडचिड करत असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच बंद करा. मुळात मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आणि हा विषय जर का बंद केला तर खूपच बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया हादरलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय क्लोज. आणि खरं सांगायचं तर या विषयावर मला आता काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. तेवढ्यात अश्विन बोलतो, जा निघ पहिल्यांदा इथून. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच प्रिया बोलते, झालं अश्विन, तुझंसुद्धा हेच सुरू झालं. तेव्हा अश्विन बोलतो, प्रिया मी तुझ्यासमोर ना हात जोडतो, पण प्लीज तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड मला दाखवू नकोस. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, पण तुला मात्र कळतच नाही. काय करू मी तुझं, सांग ना काय करू? तेव्हा लगेच सायली बोलते, काही करू नकोस. खरं सांगू का अश्विन भाऊजी, या मुलीशी नाही बोललात तर बरं होईल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तू कशाला आमच्यामध्ये नाक खुपसतेस, तू जरा गप्प बस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, नाक खुपसत मी नाही तर तू खुपसत असतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायलीने उत्तर दिलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.